मान्सूनपूर्व पावसामुळे गौरवाड ते पट्टेकरी मळा दरम्यानचा रस्ता गेला वाहून. बुधवारी दुपारी अचानक झालेल्या धुवाधार मान्सूनपूर्व पावसामुळे गौरवाड ते पट्टेकरी मळ्याकडे जाणारा रस्ताच वाहून गेला. पाण्याच्या प्रवाहाच्या गतीनं या रस्त्यावर 2-3 ठिकाणी इतके मोठे खड्डे पडले की या ठिकाणी रस्ता सुरळीत करण्यासाठी किमान 6 डंपर मुरुम टाकावा लागेल. या मळ्यात शहाजी माने, राजाराम गावडे, विजय गावडे, आकाराम गावडे, सखाराम गावडे, अभिजित पट्टेकरी, रणजित पट्टेकरी, इरफान असलम मोमीन आदी कुटुंब वस्ती करून आहे. या मळ्याकडे जाणारा रस्ताच वाहून गेल्यामुळे त्यांना 4-5 किलोमीटर अंतराचा फेरा मारून प्रवास करावा लागतोय. तसेच ओढ्या नाल्यातून वाहणाऱ्या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे भेडवंडे यांच्या शेतातील सुमारे 10 गुंठ्यातील व उल्हास माने यांच्या शेतातील माती वाहून गेली. गौरवाडमधील रामचंद्र मोरे, मच्छिंद्र मोरे यांच्या 10 गुंठ्यातील काढणीस आलेल्या कोथिंबीरमध्ये पाणी साचून राहिल्यामुळं संपूर्ण कोथिंबीर सडून गेले. यामुळे यांचं सुमारे 25 ते 30 हजार रुपयांचं आर्थिक नुकसान झालं. वाहणाऱ्या पाण्याला एवढी तीव्र गती होती की अनेक शेतकऱ्यांचा ऊस मुळासकट उखडून गेला. तसेच ओढ्या शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतीचा मातीचा काठ वाहून गेला. दरम्यान गौरवाडसह परिसरात गुरुवारी 5व्या दिवशीही मान्सूनपूर्व पावसानं दिवसभर हजेरी लावली. यामुळे शेकडो एकर ऊस पिकात सलग 5 दिवस पाणी साचून राहिले. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.